नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छावणी पोलीस स्टेशन अंतर्गत प्रवासी व रिक्षा चालकात पैशाचे देवाणघेवाणवरून वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यात प्रवासी जयराम पिंगळे याची रिक्षाचालकाकडून हत्या झाली. प्रभारी अधिकारी डॉक्टर विवेक जाधव व पोलीस अधिकाऱ्यांनी तपासाची सूत्रे जलद गतीने हलवत रिक्षा चालकास अटक केली, तसेच पुढील तपास करण्यात येत असल्याचे सांगितले.
अ, काय सांगाल सर, नेमकी काय घटना घडलेली आणि कशी होती?
अ, छावणी पोलीस स्टेशन, मी डॉक्टर विवेक जाधव, प्रभारी अधिकारी, छावणी पोलीस स्टेशन. अ, दिनांक चार अ, सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, एक विद्यार्थी जो डी एड शिक्षा डी एडची परीक्षा अ, देण्यासाठी अ, वाळूज येथे जात असताना तो अ, बाबा पेट्रोल पंप येथे एका रिक्षात बसला. या रिक्षामध्ये बसल्यानंतर त्याचे अ, भाडे देवाणघेवाणीवरून अ, रिक्षा चालकासोबत वाद चा- झाला. वादाचे रूपां मग तो रिक्षात बसल्यानंतर अ, अ, कर्णपुऱ्याच्या मधल्या रो रोड मार्गे तो अ, वापस नगर नाक्याच्या रोडला लागून तो सरळ जात असताना इन्कम टॅक्स ऑफिसजवळ अ, रिक्षा सदर रिक्षा चालकाने अ, उजव्या हाताला छावणीमध्ये अ, प्रवेश केला. त्यांनी रिक्षा अ, जो पॅसेंजर होता त्यांनी त्या रिक्षाची चावी काढून घेतली. त्याच्यानंतर दोघांच्या तिथं मारामाऱ्या झाल्या. मारामाऱ्या चालू असताना समोरच्या रिक्षाचा जो अ, चालक आहे त्यांनी चाकू काढला आणि तो चा चाकू अ, रिक्षामध्ये जो पॅसेंजर होता त्याला मारला. त्यानंतर अ, रिक्षाचा जो पॅसेंजर होता त्यांनी अ, स- सदर रिक्षाची चावी घेऊन हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत जखमी अवस्थेत पळत पळत आला आणि तिथून त्यांनी रिक्षा पकडून अ, स्वतः जे जे हॉस्पिटलमध्ये जाऊन अ, तो तिथे ॲडमिट झाला. सदर अ, घटनेच्या अनुषंगाने पोस्टे छावणी येथे अ, गुन्हा दाखल केला होता आणि काल रोजी एक संशयित सदर प्रकरणात आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आज अ, दुर्दैवाने सदर जखमीचा अ, स- जखमी हा एक्सपायर झाला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.
की एक जखमी जे जे हॉस्पिटल येथे दाखल झाला आहे, त्याला चाकूने मारहाण झालेली आहे.
संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात
सदर ठिकाणी आमचे तात्काळ अधिकारी गेले असता सदर जखमीचा आम्ही जबाब घेतला. त्यावेळेस आम्हाला असं कळालं की अ, त्याच्या अ, अ, मा रिक्षा चा- चालक आणि रिक्षा मा- जो पॅसेंजर आहे, रिक्षा पॅसेंजर हा बाबा पेट्रोल पंप येथे येथून वाळूज येथे जाण्यासाठी निघाला होता आणि वाळूज येथे जाताना त्यांचं अ, सुरुवातीला मास्क घालण्यावरून आमचे भांडणं झाले असं कळाले होते. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत असताना आम्हाला असं कळाले की सदर
वाद हा पैशाच्या देवाणी घेवाणीवरून झाला होता, कारण सुरुवातीला रिक्षा चालकाचा आणि रिक्षा पॅसेंजरचा असं ठरलं होतं की आपण वाळूज येथे एकटं जाऊ, मी तुम्हाला पूर्ण पैसे देतो. परंतु नंतर रिक्षा पॅसेंजरचं असं म्हणणं पडलं की आपण थोडा वेळ थांबू आणि आपण मी पूर्ण पैसे देऊ शकत नाही. याच्यावरून त्यांच्या दोघांचे पैशाच्या देवाणी घेवाण्यावरून भाड्यावरून वाद झाले. सदर वादाच्या नंतर रिक्षा चालक हा वाळूजच्या दिशेने रिक्षा घेऊन निघाला असता पैशाच्या वादाने त्यांनी इन्कम टॅक्स ऑफिस छावणी येथे त्यांनी टर्न मारला. टर्न मारल्यानंतर रिक्षा चालकाने रिक्षा मालका मालका रिक्षा चालकाने आणि पॅसेंजरने दोघांनी मारामाऱ्या सुरू केल्या. मारामाऱ्यामध्ये रिक्षा चालकाने चाकूने जो पॅसेंजर होता त्याच्यावर हमला केला. त्या ठिकाणाहून पॅसेंजर हा रिक्षाची चावी काढली व रिक्षाची चावी काढून हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत पळत गेला. तेथून त्याने रिक्षा पकडून हा हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतः तेथे ऍडमिट झाला. सदर पॅसेंजर हा डीएड परीक्षासाठी अहिल्यानगर येथून छत्रपती संभाजीनगरमध्ये येथे आला होता आणि त्याचा पेपर वाळूज येथे असल्याने तो वाळूज येथे जात होता.
जखमी जो मयत झाला त्याचं नाव काय आहे?
जखमी जो मयत मयत झालेला आहे त्याचं नाव जयराम बबन पिंगळे असे आहे आणि सदर वाद हा पैशाच्या देवाणी घेवाणीमधून झालेला आहे.
या प्रकरणामध्ये आरोपी अटक आहेत का आणि माहिती नसताना तुम्ही आरोपीला कशा पद्धतीने ताब्यात घेतलं?
या प्रकरणात मी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनने आरोपीला एक संशयित आरोपी ताब्यात घेतलेला आहे. पुढील कार्यवाही ही सुरू आहे. सदर रिक्षाचं जेव्हा आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक केले त्यावेळेस एक जो कॅमेरा इन्कम टॅक्स ऑफिसच्या समोर ट्रिपल सीचा स्मार्ट सिटीचा अंतर्गत जे कॅमेरा बसवला आहे त्या कॅमेरामध्ये अतिशय ब्लर मध्ये जेव्हा रिक्षा एकदम फास्ट टर्न मारते छावणीमध्ये त्यावेळेस त्याचा एक धुंदला धुंदला चार चार नंबर असा दिसतो आहे. त्यामुळे आरटीओ विभागाकडून आम्ही सिरीज ही प्राप्त नव्हती. आम्ही आरटीओ विभागाकडून सिरीज ज्या रिक्षाला अलॉट झालेली आहे त्या सिरीजची माहिती घेतली. तसेच आम्ही एक एक चार चार हे जे नंबर दिसत होते तर झिरो एकशे चौवेचाळीस, एक हजार एकशे चौवेचाळीस, दोन हजार एकशे चौवेचाळीस, तीन हजार एकशे चौवेचाळीस असे सविस्तर नऊ पर्यंत आम्ही ते सिरीजचा माहिती घेतली. त्यानंतर आम्ही त्या रिक्षाचा मेक बघितला. मेक बघितल्यानंतर आम्ही वाहतूक शाखेची मदत घेतली. वाहतूक शाखेच्या मदतीनंतर आम्ही सदर रिक्षावर यापूर्वी काही चलन आहेत का ज्याच्यात आपल्याला वाहतूक शाखेमध्ये आपल्या ई चलन डिव्हाइस मध्ये फोटो भेटतात, फोटोमध्ये ह्या रिक्षासारखे नंबर प्लेट की आहे का कोणत्या रिक्षाचा, आम्ही त्याची व्यवस्थित शहानिशा केली. त्यावेळेस आम्हाला एक रिक्षा त्याच्यात दिसली जी की रिक्षामध्ये प्रकार असा थ्री सीटर आणि कॉम्पॅक्ट रिक्षा. कॉम्पॅक्ट रिक्षामध्ये आपल्याला जास्त सीट बसून घेतात हे मागे जे फळ्या ऍड करून, तर त्या कॉम्पॅक्ट रिक्षा होती, मोठी रिक्षा होती हे आम्हाला कळाले. त्या अनुषंगाने आम्ही त्याच रिक्षांना टार्गेट केले. ई चलन डिव्हाइस मध्ये कोणत्या रिक्षाचा नंबर जो आपण बॅक साईडनं चलन करायसाठी जो फोटो काढतो तो फोटो आम्ही व्हेरीफाय केला. त्यात आम्ही आठ रिक्षा आम्हाला अशा भेटल्या, संशयित रिक्षा भेटल्या की ज्याला आम्हाला हे करायचं होते, तेव्हा आम्ही रिक्षा शहानिशा करताना आम्हाला सदर संशयित आरोपी हा भेटलेला आहे आणि आम्ही पुढील कारवाई त्याच्यावर करत आहोत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर, उपायुक्त शिलवंत नांदेडकर सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सानप सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि सर्वांना म्हणजे जेही कायदा सुव्यवस्था गुन्हे काही असे घडले तर त्याला जरूर आम्ही छत्रपती संभाजीनगर पोलीस पुरून.